शेतकरी बांधवांनो, यावर्षीची जी काही अवर्षणग्रस्त परिस्थिती आहे तर या परिस्थितीमध्ये पाणी उपलब्ध नसल्या कारणानं आपण ऊस पिकाला जे आहे ते पाणी देऊ शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये इथं तुम्ही बघू शकता की आता तुटून गेलेला ऊस आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तो फुटवा जो आहे तो खोडव्याचा फुटलेला आहे. तर इथं प्रगतिशील शेतकरी आव्हाड साहेब आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूत की बाबा त्यांनी इथं काय काय प्रॅक्टिसेस केलेल्या आहेत, म्हणजे पाचट जाळली आहे किंवा नाही जाळलेली, आणि पुढचं ह्यांचं खोडवा जोपासण्याच्या अनुषंगानं काय काय त्यांचं नियोजन आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा आणि हे जे काही ऊसाचा खोडवा तुम्ही ठेवलेला आहे आणि ह्याचं पाचट वगैरे, तर त्याच्या संदर्भात तुमच्या काय काय अनुभव आहेत थोडंसं शेअर करा शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, मी महेश पांडुरंग रावत.
हां.
तर हे जे आहे तो आपला आता ऊस गेलेला आहे आणि ह्याच्यातली आपण पाचट ही सारली नाही काहीच बाजूला, तर जशी पडली तशीच ठेवलेली आहे. आणि आता ह्याला पाणी दिलेलं नाही कुठलंच.
बर.
जसं एक पाऊस जे झाला मध्ये अवकाळी त्याच्यावरच आहे.
हो. बर.
आणखीन ओल आहे.
हं.
पाचटीमुळं पाचट ठेवल्यामुळं असा फायदा आहे की एक पाणी जवळजवळ आता नाही त्याला, जसं फुटलं तसं म्हणजे तुटल्यापासून पाणी दिलेलं नाही.
हं. बरोबर आहे.
आणखीन जमिनीत ओल आहे.
होय.
आणि दुसरी गोष्ट की पाचट ठेवल्यामुळं एकतर ह्याच्यात कुठलंही तण येत नाही, म्हणजे बोधावरली पाचट सारलेली नाही.
हं. बर.
आणि जरी अवकाळी पाऊस आणखीन एक बी झाला चांगला तरी आपला ऊस हे पूर्ण म्हणजे पीक घेऊ शकतो.
हो.
एवढा फक्त की 60-70 टन निघायच्या ऐवजी थोडा कमी निघल, पण 100% ऊसाचं पीक चांगलं निघल, इतर पिकापेक्षा परवडणार बी आहे.
होय. बरोबर. होय.
आणि दुसरी गोष्ट की जर नाहीच पाऊस पडला भविष्यात पुन्हा, तर नंतर मार्चच्या नंतर बी पाऊस नाहीच पडला तर आपण नंतर मोडायचाच असेल, पाणीच नसेल तर मोडू शकतो की वाळत असेल तर.
होय. हं. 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 म्हणजे एप्रिल आता जसं काही मे पर्यंत लोक आता हां.
हां, नाहीतरी आता आपण जरी केलं तरी मार्च एप्रिलच्या नंतरच आपण शेत तयार करणार आहे.
होय. बरोबर आहे.
तोपर्यंत ठेवायचा, जर पाऊस पडला तर 100% राहतो.
हो. म्हणजे एखादा अवकाळी पाऊस जरी पडला तर इथं पाचट आहे, आच्छादन आहे, त्याच्यामुळं बाष्पीभवन तर होणार नाही.
हो, आच्छादन आहे. नाही, आता जो जवळजवळ एक महिन्याच्या पुढे होऊन गेलेला आहे, तरी आणखीन ओल आहे, पाच इथं ओल आहे आणखीन ह्याची.
हां. होय. हां हां, बघितलेलं आहे. किंवा इथं जे आहे ते एकदम ओलसरपणा खूप जबरदस्त आहे आता सुद्धा, म्हणजे मुटका ओल होईल अशी ओल सध्या सुद्धा आपल्या रानामध्ये जी आहे.
हो, एक महिन्याच्या पुढे होऊन गेलेलं आहे आता तरी पाऊस पडून.
होय होय, बरोबर आहे. तर
आणखीन एक बी पाऊस चांगला झाला अवकाळी तरी 40-45 टन.
हं, हं.
आणि ना आता सध्या ह्याला खत ही वगैरे काही कुठलं दिलेलं नाही.
बर.
पाऊस पडल्याच्या नंतर मग काय आपण खर्च काहीच करायचा नाही.
बरोबर आहे.
आणि खर्च करायला काय ह्याच्यात कुठं येत येत नाही, काही नाही, बाष्पीभवन कसलंच होत नाही.
होय. बरोबर आहे. हां.
त्याच्यामुळं काय म्हणजे ठेवायला काय अडचण नाही.
होय.
जर नाहीच पाऊस पडला आणि जर वाळायच लागलं तर नंतर आपण मोडू शकतो आणि नंतर आपण निर्णय घेऊन पुन्हा काय समजा सोयाबीन करायचं असेल तर करायला वेळ आहे नंतर.
होय. नंतर निर्णय आपण घेऊ शकतो. बरोबर आहे. तर आता सद्यस्थितीत फक्त एकच आहे की हे पाचट जे आहे ते सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते जाळू नये, जे पाचट आहे ते तसंच ठेवावं. त्याचे फायदे आपण बघू शकतोय की आणखीनही जमिनीमध्ये जो आहे तो चांगली ओल ह्या पाचटामुळे राहिलेली आणि जसं साहेबांनी सांगितलं तसं कुठंही तणाचा जो आहे तो इथं प्रादुर्भाव जो आहे तो इथं झालेला नाही आहे. अशा पद्धतीनं आपण खोडवा व्यवस्थापन जे आहे ते करू शकतो.